बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार केसची सुनावणी काल सुप्रीम कोर्टामध्ये झाली. सुप्रीम कोर्टाने महाबोधी महाविहार ची याचिका पूर्णपणे स्वीकारलेली आहे. सुप्रीम कोर्टातील न्यायाधीश म्हणाले, महंत लोकांनी देखील त्यांचे काय म्हणणे आहे ते ऐतिहासिक पुरावे सादर करून मांडावे. आता महाबोधी महाविहार हे कोणाचे आहे, बौद्धांचे आहे की महंत ब्राह्मणांचे आहे, हे ठरवण्यासाठी आता सुप्रीम कोर्ट पुढाकार घेणार आहे. सुप्रीम कोर्टाने महंत ब्राह्मण लोकांना त्यांचे पुरावे सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता सुप्रीम कोर्टामध्ये महंत ब्राह्मण आणि बौद्ध यांच्या दोघांमध्ये चर्चा होणार आहे. दोघांनीही आपापले पुरावे, ऐतिहासिक पुरावे सादर करावयाचे आहेत. महंत लोकांनी असा दावा केलेला आहे, त्यांच्या वकिलांनी असा दावा केलेला आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांचे नसून हे त्यांच्या मालकीचे आहेत आणि त्यांच्याजवळ त्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. अख्ख्या जगाला माहीत आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांचे आहे. सम्राट अशोक यांनी हे महाविहार बांधलेले आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांना येथे ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे. महाबोधी महाविहार हे वर्ल्ड हेरिटेज आहे, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज आहे आणि युनेस्कोने देखील हे तथागत बुद्धांचे ज्ञानस्थळी बौद्धांचे महाविहार अशी नोंदणी केलेली आहे. जगातील विद्वान लोकांचे हेच मत आहे की हे महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे. ज्या व्यक्तीने भारतामध्ये आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाची स्थापना केली ते अलेक्झांडर कनिंगहाम साहेबांनी देखील हे पुरावेनिशी दाखवून दिलेले आहे की महाबोधी महाविहार हे सम्राट अशोक यांनी बांधलेले असून हे बौद्ध लोकांच्या मालकीचे आहे. परंतु या महंत लोकांचे धाडस बघा की सुप्रीम कोर्टाला ओरडून सांगत आहेत की हे महाबोधी महाविहार बौद्धांचे नसून हे ब्राह्मण लोकांचे आहे आणि याचे आमच्याजवळ ऐतिहासिक पुरावे आहेत. म्हणजे एक प्रकारे न्यायव्यवस्थेची हे थट्टा करत आहेत, न्यायव्यवस्थेचा अपमान करत आहेत. न्यायालयामध्ये देखील हे सर्रासपणे खोटे बोलत आहेत. खोटे बोलताना यांना लाज देखील वाटत नाही. म्हणजे तथागत बुद्धांचा गौरवशाली इतिहास बदलण्यासाठी हे कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतात याची तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या काउंटर अँड काउंटर रिव्होल्युशन पुस्तकामध्ये असं लिहिले आहे की ब्राह्मण लोकांनी बौद्ध धर्म संपवण्यासाठी जे काही त्यांना करता आले ते सर्वच्या सर्व काही त्यांनी केले. त्यांनी ग्रंथांमध्ये भेसळ केली, बुद्धांचा इतिहास बदलला, बुद्धांच्या मूर्त्या फोडून टाकल्या, बुद्धांच्या मूर्त्यांना शेंदूरपासून त्यांना देव बनवले, बौद्ध विहारावरती कब्जा केला, बौद्ध विहारांना मंदिरमध्ये कन्व्हर्ट केले. म्हणजे हे सर्वच्या सर्व त्यांनी केले. आज देखील तेच चालू आहे.
तथागत बुद्धांना जिथे ज्ञानाची प्राप्ती झाली ते महाविहार पूर्णपणे आपल्या ताब्यात येण्यासाठी हे लोक धडपडत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना महाबोधी महाविहार हे बौद्धांना मिळू द्यायचे नाही यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना यांनी ओरडून सांगितले की महाबोधी महाविहार बौद्धांचे नसून हे ब्राह्मण लोकांचे आहे आणि याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. युनेस्को वर्ल्ड हेरिटेजने साफ शब्दात लिहून ठेवलेली आहे की हे तथागत बुद्धांचे ज्ञानस्थळी असून सम्राट अशोकाने हे महाविहार बांधले आणि हे पूर्णतः बौद्ध लोकांचे होते, बौद्ध लोकांचे आहे आणि बौद्ध लोकांचे राहील. आता हे बघायची वेळ आहे की भविष्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये महाबोधी महाविहारच्या प्रकरणाच्या बाबतीत ज्या काही सुनावण्या होणार आहेत त्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्ट बौद्ध लोकांच्या बाजूने निर्णय देणार की महंत ब्राह्मण लोकांच्या बाजूने निर्णय देणार. जर या देशातील न्यायव्यवस्थेने बौद्ध लोकांच्या बाजूने जर निर्णय दिला तर या देशामध्ये न्यायव्यवस्था अजूनही टिकून आहे. बाबासाहेबांच्या लिहिलेल्या संविधानानुसार या देशाची न्यायव्यवस्था कार्यरत असते हे सिद्ध होईल. अन्यथा जर या लोकांनी ब्राह्मणांच्या बाजूने जर निर्णय दिला तर या देशामध्ये Dr Babasaheb Ambedkar यांच्या संविधानाचे राज्य नसून पूर्णतः मनुस्मृती लागू झालेली आहे. या देशात मूल निवासी बहुजन समाजाने ओळखावे. आता ही ठरवायची वेळ आलेली आहे. या देशातील न्यायव्यवस्था प्रामाणिकपणे न्यायनिवाडा करणार की ब्राह्मण महंत लोकांच्या बाजूने निर्णय देऊन भारतीय संविधानाचे उल्लंघन करणार आणि मनुस्मृतीच्या कायद्याची अंमलबजावणी करणार आहेत. जर सुप्रीम कोर्टाने महाबोधी महाविहार हे बौद्धांना न देता ब्राह्मण लोकांना दिले आणि 1949 साली तयार झालेला BT act रद्द न करता हा कायदा चालू ठेवला तर जगामध्ये भारताची इमेज खराब झाल्याशिवाय राहणार नाही. जगामध्ये जे भारताची लोकशाहीची जी इमेज बनलेली आहे ते खराब झाल्याशिवाय राहणार नाहीत. जगाचा जो भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यामध्ये बदल होईल. जगभरातील बौद्ध लोक जे भारताला ज्ञानस्थळी मानतात, पवित्र ठिकाण मानतात, त्यांच्या दृष्टिकोनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यामुळेच भारताला जगामध्ये ओळखले जाते. भारत हा विश्वगुरु नव्हता तर बौद्ध धम्म हा विश्वगुरु होता. परंतु ब्राह्मण लोकांनी असा इतिहास लिहिला की भारत हा विश्वगुरु होता. म्हणजे बौद्ध हा जो विश्वगुरु होता ते बदलण्यासाठी त्यांनी खोटा प्रोपॅगंडा केलेला आहे. बौद्ध धम्म हा विश्वगुरु होता. बौद्ध लोकांचे 22 विश्वविद्यापीठ होते. या विश्वविद्यापीठामध्ये जगभरातील लोक ज्ञानार्जन करण्यासाठी येत असत. विज्ञान, भूगोल, खगोलशास्त्र अशा बऱ्याचशा विषयांचे अध्ययन येथे केले जात होते. गणितांचे अध्ययन केले जात होते. नीतिशास्त्राचे अध्ययन केले जात होते.
लोकशाहीचे पुरस्कर्ते म्हणजे तथागत भगवान गौतम buddha होत. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित धम्म राज्याची स्थापना सम्राट अशोक यांनी केली. बौद्ध धर्मामध्ये कोणत्याही प्रकारचे कर्मकांड नव्हते. बौद्ध धर्मामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नव्हते. तर्कावर आधारित धम्म राज्याची स्थापना तथागत बुद्धांनी केलेली आहे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी Bhante Vinaycharya आंदोलन करत आहेत, आकाश लामा आंदोलन करत आहेत, bhante surai sasai आंदोलन करत आहेत. Chandrashekhar आझाद यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. Prakash Ambedkar या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि आंबेडकरी समाजातील नेत्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. ही वेळ आहे काहीतरी करून दाखवायची, Dr Babasaheb Ambedkar यांची धम्मक्रांती यशस्वी करून दाखवण्याची. आता ही आरपारची लढाई आहे, क्रांती विरुद्ध प्रतिक्रांतीची ही लढाई आहे. आता हेच बघायचे आहे की क्रांती जिंकणार की प्रतिक्रांती जिंकणार, क्रांतीवरती प्रतिक्रांती होणार की प्रतिक्रांतीवरती क्रांती होणार, हे आता बघायची वेळ आलेली आहे. सुप्रीम कोर्ट जर प्रामाणिकपणे कार्य करत आहे, Dr Babasaheb Ambedkar यांनी लिहिलेल्या संविधानानुसार तर जे कार्य करत आहेत, तर त्यांनी महाबोधी महाविहार बौद्धांना द्यावे. ब्राह्मण महंत लोकांचे खोटारडे पुरावे, खोटे पुरावे यांना सत्य म्हणून महंत लोकांना देऊ नये. जर खरोखर या देशामध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी आहे तर महाबोधी महाविहार हे बौद्धांना नक्की मिळेल. जर नाही तर मनुस्मृतीची अंमलबजावणी सुरू झाली आहे या देशातील मूल निवासी बहुजन समाजाने समजून घ्यावे. मित्रांनो, Dr Babasaheb Ambedkar यांची धम्मक्रांती यशस्वी करण्याची जबाबदारी आता बौद्ध लोकांची आहे आणि आपल्याला महाबोधी महाविहार बौद्धांना मिळवून देऊन धम्मक्रांती बाबासाहेब आंबेडकरांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती यशस्वी करून दाखवायची आहे आणि भारतीय संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी करून दाखवायची आहे. Dr Babasaheb Ambedkar यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी झाल्याशिवाय या देशामध्ये क्रांती येऊ शकणार नाही. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha Dr Babasaheb Ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.